नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय आपल्या फार्मवरील कोंबड्या या ठिकाणी करत आहेत हिरवी संडास? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय आपल्या फार्मवरील कोंबड्या या ठिकाणी करत आहेत हिरवी संडास? काय मागच्या काही दिवसांमध्ये आपल्या फार्मवरील कोंबड्या या ठिकाणी हिरवी संडास करताना दिसत आहेत आणि त्यानंतर अवघ्या दोन ते तीन दिवसांमध्ये त्या कोंबड्या गतप्राण होत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्याची हिरवी संडास होणं हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे का? त्या रोगाचं नाव काय आहे? हा रोग कशा पद्धतीनं आपण ओळखू शकतो? हा रोग येऊच नये म्हणून काय करता येऊ शकतंय का? आणि हा रोग आल्यानंतर असं कोणतं औषध आहे का ज्याचा वापर केल्यानंतर या रोगाला आपण या ठिकाणी शंभर टक्के रोखू शकू? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी सर्व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी वेळेवरती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अचानक आमच्या फार्ममध्ये कोंबड्याची संडास हिरवी व्हायला लागली आहे आणि कोंबड्याची संडास जेव्हापासून हिरवी व्हायला लागली आहे त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये ती कोंबडी एक्सपायर होत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांची संडास हिरवी होणं हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे, या रोगाचं नाव काय आहे, हा रोग कशा पद्धतीनं ओळखावा, हा रोग का येतो, हा रोग येऊच नये म्हणून काय करायचं, हा रोग आल्यानंतर कोणती उपाययोजना करायची, या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर. पण हे उत्तर तुमच्या पुढे मी सादर करणार तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे मित्रांनो, की या रा-, महाराष्ट्रातील चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे की ज्याला कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवासाठी आनंदाची वार्ता आहे की आता Risingstar parbhani अंतर्गत सामान्य बेरोजगार तरुणांना, तरुणींना, वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आणि त्याचबरोबर दिव्यांग विकलांग व्यक्तींना एक अशा पद्धतीची ट्रेनिंग दिली जाणार आहे ज्या ट्रेनिंगमध्ये त्यांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये मित्रांनो खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला मदत केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याची संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती लसीकरण केल्यानंतर जर कोणता आजार आला तो आजार ओळखायचा कसा आणि त्याच्यावर तात्काळ उपचार कसा करायचा याचं सुद्धा सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याचबरोबर हॅचरीचा म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं मिळवायचं, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची, तयार झालेल्या पिल्लांचं संगोपन कसं करायचं याचं सुद्धा मार्गदर्शन आपणास दिलं जाणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी या सर्वांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आमच्याकडून होईल तेवढी मदत आपल्या सर्वांना केली जाणार आहे. मग मला सांगा, Risingstar parbhaniनं घेतलेली ऑनलाईन ट्रेनिंगची ही संकल्पना आजवर या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये कधी तुम्ही ऐकली होती? अजिबात नाही. कधी याचा अनुभव घेतला होता? अजिबात नाही. मित्रांनो, आपला विषय असा नाही की एका दिवशी यायचं शिकून मोकळं व्हायचं असं नाही. सावली तरी तुमची घरामध्ये गेल्यावर साथ सोडील, परंतु मी आणि माझी Risingstar parbhaniची टीम अशा पद्धतीचं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की तुम्ही कितीही आम्हाला सोडायचा प्रयत्न केला तरी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करत राहणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचे, आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण आजवर आपल्याला अचूक मार्गदर्शन मिळालं नाही. पण हे मार्गदर्शन आता इथून पुढे आपणास मिळणार आहे. मग हे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी सर काय करायचंय, तर लक्षात घ्या, तुम्हाला एकच काम करायचंय, तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचंय. इथं लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगायचंय की आम्हाला उदय सरांच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील की तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. तुम्ही ही पूर्ण माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावरती पाचशे रुपये पाठवून आपणा स्क्रीनशॉट या ठिकाणी पाठवायचा आहे. तुम्ही एवढं केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आमचं मार्गदर्शन आपणास मिळेल. या मार्गदर्शनामुळे आपण आरामशीरपणे सहजगत्या या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकाल. मग हे मार्गदर्शन तुम्हाला दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझ्यामार्फत मिळेल. इतर दिवशी समस्या आली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करून प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळवू शकता. तर मित्रांनो, ही झाली ट्रेनिंगबद्दलची सर्व माहिती. आता आपला जो मूळ प्रश्न होता की आपल्या कोंबड्यांची संडास हिरवी व्हायला लागली आणि दोन ते तीन दिवसामध्ये हिरवी संडास करणारी कोंबडी गतप्राण होत आहे, मग कोंबड्यांची संडास हिरवी होणं हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे, हा रोग कोणता, हा रोग ओळखण्याची इतर लक्षणे कोणती, हा रोग येऊच नये म्हणून काय करायचं ना आल्यानंतर कोणता उपाय करायचा, सगळं समजावून सांगतो.
कोंबड्यांची संडास हिरवी होणं हे प्रामुख्यानं मानमोडी मर म्हणजेच मित्रांनो रानीखेत या रोगाचं लक्षण आहे. रानीखेत हा रोग पहिल्यांदा भारतामध्ये उत्तराखंड या राज्यातील रानीखेत या शहरामध्ये आढळला होता. यामुळे या रोगाला रानीखेत हे असं हिंदीमध्ये म्हणतात आणि मराठीमध्ये या असणाऱ्या लक्षणांचा विचार केला की बाबा जो रानीखेत नावाचा रोग आपल्या कोंबड्यांना झाला तर आपल्या कोंबड्या या मान वाकडी करतात म्हणून त्यांना मानमोडी रोग या ठिकाणी संबोधतात. आणि कोंबड्या ज्या आहेत रोग झाल्यानंतर दोन तीन दिवसात मरतात, म्हणजे मरण्याचं प्रमाण खूप जास्त आहे म्हणून याला मर रोग असं या ठिकाणी म्हटल्या जाते. तर आता मित्रांनो मी तुम्हाला रानीखेत मानमोडी म्हणजे मर या रोगाची प्रमुख लक्षणे या ठिकाणी सांगतो. म्हणजे आपल्या फार्मवर रानीखेत मानमोडी मर रोग आलाय का नाही तुमच्या लक्षात येईल. रानीखेत मानमोडी मर रोग ओळखण्याची प्रमुख लक्षणे खालीलप्रमाणे. नंबर एक, जर आपल्या कोंबड्या किंवा कोंबडे हिरवी संडास करत असतील तर आपल्या कोंबड्यांना मानमोडी म्हणजेच मर रोग झाला आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. दुसरं लक्षण, जर आपल्या कोंबड्या किंवा प्रामुख्यानं कोंबडा की ज्याला चांगला तुरा आहे तो तुरा जर काळा पडायला लागला तर समजायचं की आपल्या फार्मवर मानमोडी म्हणजेच मर रोग आलेला आहे. तिसऱ्या लक्षणाचा विचार केला की आपली कोंबडी किंवा कोंबडा स्वतःची मान ही त्या ठिकाणी गोल गोल फिरवत असेल तर लक्षात घ्या आपल्या कोंबडीवरती आणि कोंबड्यावरती मानमोडी अथवा मर रोग आल्याचं हे एक प्रमुख लक्षण आहे. लक्षण क्रमांक चार, आपली कोंबडी अथवा आपला कोंबडा स्वतःची मान पंखामध्ये लपवत असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याला मान वाकडी करणं म्हणतात, म्हणजेच त्याला मानमोडी रोग झाला आहे असं या ठिकाणी संबोधल्या जाते. लक्षण क्रमांक पाच, आपली जी कोंबडी असते त्या कोंबडीला जर मानमोडी रोग झाला असेल तर तिनं अंड दिलं तर हे अंड नरम असते, म्हणजे अंड्याची वरची साल नरम असते. त्यानंतर पुढच्या लक्षणांचा विचार केला तर या लक्षणांमध्ये आपली कोंबडी अंड घालत नाही, कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होत नाही, कोंबड्यासोबत कोंबडी ही सुद्धा क्रॉस होत नाही. शिवाय कोंबडी खाद्य कमी खाते, कोंबडी पाणी कमी पिते, कोंबडीचं वजन त्या ठिकाणी कमी होते, कोंबडी डोळे लावून एका जागी थांबते आणि अचानक बॅलेन्स जाऊन कोंबडी एक्सपायर होण्याची जर लक्षणं आपल्या फार्मवरती दिसत असतील तर लक्षात घ्या आपल्या फार्मवर रानीखेत म्हणजेच मानमोडी म्हणजेच मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला आहे.
आता हा रोग कळाला आपल्याला की बाबा हा रोग कसा ओळखायचा. मग हा रोग ओळखल्यानंतर या रोगाला आपण कशा पद्धतीनं प्रतिबंध करू शकतो ते समजून घेऊयात. जर या रोगाला ओळखण्यात आपण यशस्वी झालो तर हा रोग रोखण्यासाठीचे औषधोपचार कोणते मी समजावून सांगतो. नंबर एक, जर आपल्या कोंबड्यांना राणीखेत, मानमोडी अथवा मर रोग झाला आहे असं समजलं तर तात्काळ आपण मार्केटमध्ये जाऊन R two B strain intramass injection आणावं. आणल्यानंतर चार महिन्याच्या वरच्या कोंबड्या अथवा कोंबडे असतील तर त्यांना झिरो पॉईंट पाच एम एल हे इंजेक्शन रूपानं द्यावं. इंजेक्शन पंख दोन पंखाच्या ज्या रक्तवाहिन्या ज्याला शिरा म्हणतो त्याच्यामध्ये मांसल भाग आहे अशा पंखामध्ये द्यावं. आणि दुसरी गोष्ट, इथं देणं आपल्याला भीतीदायक वाटत असेल तर आपण कोंबडीला पकडल्यानंतर तिचा जो जॉईंट असतो, मांडी जी म्हणतो, तिच्या मांडीमध्ये चरबीला असं ओढायचं आणि चरबीमध्ये ते इंजेक्शन देऊन टाकायचं. जर आपली कोंबडी अथवा कोंबडा चार महिन्याचा वरचा असेल तर झिरो पॉईंट पाच एम एल. आपली त्या ठिकाणी लहान पिल्लं की जी एका महिन्यापासून तर चार महिन्यापर्यंतची म्हणजे एकतीस ते त्या ठिकाणी एकशे वीस दिवसाची असतील तर या परिस्थितीमध्ये आपण झिरो पॉईंट दोन एम एल डोस घ्यावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शून्य म्हणजे आता नुकतीच जन्मलेली पिल्लं तिथपासून ते तीस दिवसाच्या दरम्यानच्या पिल्लांना R two B strain intramass injection आपण देऊ शकत नाहीत. तर हे मित्रांनो लक्षात घ्या, R two B strain intramass injection देण्याची पद्धत व प्रमाण सांगितलं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो की हे झालं आर टू बीचं. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो मित्रांनो या ठिकाणी, दुसरं कोणतं औषध किंवा आमच्याकडे आर टू बी नाही मिळालं तर आर टू बी जर नाही मिळालं तर लासोटाचा आपण वापर करू शकतो. लासोटा कसा वापरायचा ते सांगतो. जर शंभर पक्ष्यांना लासोटा द्यायचा असेल तर शंभर पक्ष्यांचा लासोटाचा डोस आणा. आणल्यानंतर पहिल्यांदा दोन लिटर पाणी घ्या. त्या दोन लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाका. त्याच्यानंतर त्याच्यात पन्नास एम एल थंड दूध टाका. एवढं मिश्रण एकवटल्यानंतर त्याच्यामध्ये शंभर पक्ष्यांचा जो आपण लासोटाचा डोस आणलाय तो डोस म्हणजे टॅबलेट प्लस डायल्यूट दोघांना मिक्स करा आणि या असणाऱ्या ड्रिंकरमध्ये टाकून द्या. सकाळी सात वाजता जर आपण हा डोस ठेवला तर दहापर्यंत हा डोस कायम ठेवा आणि त्यानंतर दहा वाजल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, दहापर्यंत ठेवायचं आणि दहाच्या नंतर काढून घ्यायचं आहे. जर डोस उरला तर फेकून द्या, उरला नाही तर काय अडचण नाही. त्यानंतर ड्रिंकरला साफ करा, स्वच्छ करा आणि त्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये साधं पाणी आपण ठेवू शकतो. या पद्धतीनं लासोटाचा वापर करून सुद्धा आपण या रोगाला या ठिकाणी रोखू शकतो. पण रोग हा एका मर्यादेपेक्षा बाहेर गेला किंवा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मानमोडी किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्या कोंबडीला किंवा कोंबड्याला झाला असेल तर अशा असणाऱ्या बाधित पक्ष्यांना वाचवणं मात्र कठीण जातंय, हे मी इथं नमूद करू इच्छितो.
त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा की आता हे झालं की बाबा रोग कसा ओळखायचा, लक्षणं बघितली, त्यानंतर काय उपाय करायचा, कोणतं औषध वापरायचं हे बघितलं. आता असं बघूयात की बाबा आपल्या फार्मवर रोग येऊच नाही म्हणून काय करू शकतो का? होय, आपण आपल्या फार्मवरती रोग येऊच नाही म्हणून काही कामं करू शकतो की ज्यामुळे रोग येत नाही. जसं की जर आपण ऋतू बदलत असताना दर चार महिन्याला आर टू बी स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला, म्हणजे जसं की आपण उन्हाळ्यातून पावसाळ्यात येत असताना जून महिन्याच्या एक तारखेला, त्यानंतर आपण पावसाळ्यातून हिवाळ्यात जात असताना ऑक्टोबरच्या एक तारखेला आणि आपण पुन्हा हिवाळ्यातून उन्हाळ्यात जात असताना पंधरा जानेवारी अथवा एक फेब्रुवारीला जर आपण R two B स्ट्रेटन इंट्रामास injection वापरलं तर यामुळं आर टू बीच्या असणाऱ्या शक्तीमुळे पुढील चार महिन्यापर्यंत कोंबड्यावरील पन्नास ते साठ टक्के आजार आपण रोखण्यात यशस्वी होऊ शकतो. त्यानंतर आपण जर दोन महिन्यातून एकदा म्हणजे साठ दिवसात एकदा लासोटाचा वापर निरंतर करत राहिलात तर शंभर टक्के आपण या रोगाला येण्यापासून बऱ्यापैकी रोखू शकतो. किंबहुना हा जर रोग आलाच तर त्याची काही पावर तेवढी राहत नाही, म्हणून काय अडचण बाळगण्याची आवश्यकता मला वाटतं इथं नाही. म्हणून मला काय वाटतंय की आपल्याला तहान लागल्यानंतर विहीर खोदण्यापेक्षा राणीखेत मानमोडी मर हा आजार येऊ शकतो हे माहिती आहे ना. मग अशा परिस्थितीमध्ये आपण चार महिन्यात एकदा R two B स्ट्रेटन इंट्रामास injection देत राहा, दर दोन महिन्याला एकदा लासोटाचं लसीकरण करा, म्हणजे आपल्याला भविष्यात अडचणी येणार नाही. तर मित्रांनो, या ज्या बारीक सारीक गोष्टी असतात मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगतो, ज्यामुळे या चांद्यापासून बांध्यापर्यंत जे सामान्य कुक्कुटपालक बांधव आहेत हे माझ्यासोबत जोडले जाऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. कारण त्यांच्यासमोर ज्या अडचणी येतात त्यांचं तात्काळ सोल्युशन आम्ही करतो. मग अशा पद्धतीनं आपण सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सामील होऊन आपल्या सर्व अडचणीचं सोल्युशन घेऊन या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर कसं व्हायचं, तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवण्यासाठी आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती पहिल्यांदा कॉल करायचा आहे. लखन सर इथं फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पूर्ण तुम्ही पाठवल्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
एवढं केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती कुक्कुटपालनाचं असं मार्गदर्शन मिळेल की तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. सोबतच मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही Risingstar parbhani अंतर्गत छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत या ठिकाणी निर्माण केले आहेत. या जिल्ह्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ व मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुम्हाला होईल मोलाचं सहकार्य. तर मित्रांनो, हा होता आजचा संपूर्ण व्हिडिओ. हे कुक्कुटपालनामध्ये जर कोंबड्यांची संडास हिरवी होत असेल तर ती का होते, त्यामागचं कारण काय, हे कोणता रोग आहे, याची लक्षणं कोणती आणि याचा उपाय कोणता व रोग येऊच नये म्हणून काय करायचं, याबद्दल आज आपण माहिती घेतली. मला वाटतं व्हिडिओ आपणास आवडला असेल, त्यामुळे या व्हिडिओला जरूर लाईक करा. कुक्कुटपालनाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील तर पाठवत चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देत राहील. आणि इथून पुढे तुम्ही समस्या व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर सुद्धा पाठवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण कुक्कुटपालक बांधवांनी आणि कास्तकार बांधवांनी हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपणास विनंती करतो की जरूर हा व्हिडिओ शेअर करा, कारण कुक्कुटपालक बांधव त्या ठिकाणी आजार आल्यावर फार घाबरून जातो. मग हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.